अध्यक्ष महोदय, एक अतिशय वेगळ्या मुद्द्यावरती मी बोलण्यासाठी उभा आहे. औचित्याच्या मुद्द्यावरती बोलण्यासाठी तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. महाराष्ट्रातील हजारो युवक गेल्या काही महिन्यापासून पोलीस भरती, शिपाई भरतीसाठी वाट पाहत आहेत. कोविड-19 महामारी आणि त्यानंतर विविध कारणामुळे भरती प्रक्रियांना विलंब झाला आहे. या कालावधीत अनेक उमेदवार वयोमर्यादेच्या अटीमुळे अपात्र ठरवण्याच्या स्थितीत आले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने सामाजिक न्याय आणि उमेदवाराच्या भविष्यासाठी न्याय देण्याच्या उद्दिष्टातून वयोमर्यादा सवलत घ्यावी आणि त्या संदर्भात तात्काळ शासनाने GR काढावा अशी सर्वसामान्य तरुणांची मागणी या ठिकाणी मी सभागृहाच्या समोर या ठिकाणी आपल्या माध्यमातून सरकारला करत आहे. कारण तर या माध्यमातून बरेचसे तरुण वयोमर्यादाच्या कारणामुळे भरती प्रक्रियेतून लांब या ठिकाणी राहिले आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्यामार्फत शासनाला मी विनंती करतो की मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भात त्यांना न्याय देण्याचा GR लवकरात लवकर या ठिकाणी काढण्यात यावा ही नम्र.